श्रीराम समर्थ. सवयीचे भक्तीत रूपांतर व्हावे. सात्विक आचरणाची सवय आणि भक्ती यात फरक आहे. सात्विक सवयींचे भक्तीत रूपांतर करणे म्हणजे अध्यात्म होय. भगवंताबद्दल गोडी निर्माण होईपर्यंत पूजेची सवय असावी, पण त्याचे पुढे भक्तीत पर्यवसान व्हावे. सवयीचा आनंद तास दोन तास टिकेल, भक्तीचा आनंद अखंड टिकेल. सवयीमध्ये मी जागा असतो, मी जागा ठेवून श्रद्धा निर्माण होत नाही. श्रद्धा म्हणजे मीचे विसर्जन. मी जागा असला की प्रतिविचार येतो, त्यालाच विकल्प असे म्हणतात. भगवंताविषयीचे मूळ प्रेम कमी झाले की सवयीचे कवायतीत रूपांतर होते. मग भक्तीसाठी प्रगल्भता हवी. मन भगवंतावर पूर्ण एकाग्र हवे. जानकी जीवनस्मरण जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. आत्ता केलेले वाचन हे परमपूज्य काकडे मामा यांच्या चिंतन या पुस्तकातून केलेले आहे. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. दर बुधवारी चिंतनचा भाग ऐकण्यासाठी बेल आयकॉन बटनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ आलेला नक्की कळेल. चिंतन विचार ऐकून झाले की लाईक मात्र नक्की करा. आपण लाईक केल्याने यूट्यूब आपोआप व्हिडिओ जास्तीत जास्त फिरवत असतो. खूप सारे धन्यवाद आणि जय श्रीराम.